बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता: shop number 26, metro complex, Golden Road, Karjat. संपर्क क्रमांक 9011400903. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षिततेचा विश्वासू साथीदार.
28/8/2025ला अर्ज असा केला होता की आम्हाला रस्ता नाही आहे शेतीमध्ये जाण्यासाठी. शेतीमध्ये जाण्यासाठी रस्ता नाही असं आम्ही 28/8ला अर्ज केल्यानंतर त्यांनी आम्हाला पुढची तारीख दिली. त्याच्यानंतर आजपर्यंत म्हणजे मला वाटतं आता डिसेंबर आहे, डिसेंबरपर्यंत त्या तारखेच पडल्या आम्हाला आजपर्यंत. पण त्यावेळेस आम्ही अर्ज ह्यासाठी दिला होता की आमच्या शेतीमध्ये जाण्यासाठी आणि आमच्या शेतीतलं पीक काढण्यासाठी आम्हाला रस्ता हवा आहे, परंतु तो काही ह्यांच्याकडून आजपर्यंत आम्हाला देण्यात आला नाही. माझ्या शेतीमध्ये आत्ता माझं उत्पन्न केळीचं आहे आणि ऊसाचं आहे आणि ह्या जे समोर तुम्ही आत्ता गाया बघितल्या, त्या गायांना आम्ही चारा केलेला आहे. आम्हाला रस्ता नाही म्हणून आम्ही ह्यांच्याकडे परत 5 बचं एक कलमाखाली 5 बच्या कलमाखाली एक अर्ज दाखल केला आणि त्या अर्जाखाली आम्ही याला रस्ता मागितला. त्यानंतर यांनी स्थळपाणी ठेवली. आम्हाला येताना नोटीस आल्या तहसीलदारच्या आणि रस्ता स्थळपाणीला नायब तहसीलदार आले. हे ॲक्च्युली चुकीचं आहे. तहसीलदारची नोटीस आली म्हणल्यानंतर तहसीलदार येणं तिथं गरजेचं होतं. त्या नायब तहसीलदार आले आणि नायब तहसीलदारनी येऊन चुकीच्या पद्धतीने तो पंचनामा केला. चुकीच्या पद्धतीने पंचनामा करत असताना त्यांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्हाला दुसरीकडून पर्याय रस्ता आहे, परंतु आम्ही जर प्रकरण 143चं जर दाखल केलं असतं तर त्यांना पर्याय रस्ता देण्याचा अधिकार आहे, परंतु आमचं प्रकरण 5 बचं असल्यामुळं त्यांना ते अधिकार नाही आहेत. हे त्या नायब तहसीलदारच्या सुद्धा लक्षात आलं नाही. म्हणजे त्यांनी आम्हाला टोलोटोलीचे उत्तर दिले आणि ते कोणाच्या तरी मला वाटतं दबावाखाली येऊन हे असं कृत्य करत आहेत असा आमचा आरोप आहे. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. जोपर्यंत आमचा रस्ता खुला होणार नाही मळ्यात जाण्याचा तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. मग या ठिकाणी आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ आली तरी आम्ही ती करणार आहे, कारण आम्हाला घरी काहीच नाही राहिलं. आमच्या सगळे शेतीचं उत्पन्न जर आम्हाला काढता येत नसेल, आज माझी केळी 4,80,000 रुपयाला ते व्यापाऱ्यांनी मागितली ना, आम्हाला तिथं आज पिकअप म्हणजे जी काय साधन लागतं काढायसाठी ते तिथं जाण्यासाठी मार्ग नाही आहे आणि ते नसल्यामुळं आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. यांनी जर आम्हाला 8 तासात 10 तासात जर आता जर दिलं नाही तर या ठिकाणी माझे सगळं पूर्ण कुटुंब बसलेलं आहे. आम्ही या ठिकाणी आत्महत्या करणार आहोत. हे आमचा एकदम ठोस आणि ठोस निर्णय.